निळशार पाणी. खरा नजारा संध्याकाळी. ड्रॅगन ड्रॅगन वर कशी बसले सगळे. आट उलाटला ड्रॅगन, वाचला वाचला. उलाटला तर उलाटला तर अवघड आहे. कसं आहे हे हे काही पुढून येतोय का? हे आता चालली एन्जॉय करतात ना, खरं एन्जॉय चाललंय त्यांचं. कशात लाटा, समुद्राच्या लाट्या, जिकडं बघावं तिकडं लाटाच लाटा, जिकडं बघावं तिकडं समुद्रच समुद्र, जिकडं बघावं तिकडं पाणीच पाणी. कसं आहे, शेवटच्या टोकापर्यंत पाणीच दिसतंय. तिकडं एक डोंगर, त्या डोंगराच्या कडेपर्यंत पाणी आहे. बघा मग समुद्र किती मोठा आहे. कसा वाटला व्हिडिओ सांगा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. ड्रॅगन बघा कसे आहेत, दोन दोन ड्रॅगन, तीन तीन आहेत. बघा बोट कशी पळते या, दोन दोन बोटी, तीन तीन बोटी. ही रस्त्यावरची गाडी बघा.